ठरलं तर मग या मालिकेच्या बारा सप्टेंबरच्या भागामध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह गोष्ट घडलेली आहे. आत्तापर्यंत प्रतिमाच्या तोंडून काहीतरी ऐकण्यासाठी आपण उत्सुक झालो होतो, ते सत्य प्रतिमाने स्वप्नात नाही तर सत्यात सांगितलेलं आहे. म्हणजे तन्वी म्हणजेच प्रिया ही आपली तन्वी नसून सायली हीच आपली मुलगी असल्याचा एक जबरदस्त खुलासा प्रतिमाने स्वप्नात नाही तर सत्यात केलाय. आता प्रतिमाला हे कसं समजलं, प्रतिमाने हा खुलासा कसा केला आणि हे सगळं पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बारा सप्टेंबरच्या भागामध्ये सगळेजण मोदक कॉम्पिटिशनची आता रंगत आलेली असते आणि अर्जुन सांगत असतो की आता उरलेले दोन कंटेस्टंट म्हणजे सायली सुभेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांचे आपण मोदक पाहायचे आहेत. तर दोघींनी एकाच वेळेला तुमच्या मोदकाच्या वरचं आता मात्र ते केळीचं पान काढायचं आहे असं म्हणत अर्जुनने अनाउन्समेंट केल्यावरती प्रतिमा आणि सायली या दोघीजणी आपले मोदक सगळ्यांना दाखवतात आणि हुबेहूब एकसारख्या साच्यातून काढलेले मोदक बघून सगळ्यांनाच खूप आश्चर्य होतं. बरं, मोदक तर हुबेहूब पण मांडणी केलेली त्याची सुबकता पण हुबेहूब, हे बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणायला लागतो किती एक एकसारखे मोदक आहेत हे. आता पूर्णाजीला पण धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते की मुलीने आईच्या पावलावरती पाऊल टाकून केल्यासारखे मोदक आहेत, किती सुंदर मोदक. तोपर्यंत इकडे आता प्रिया गडबडते, म्हणजे स्वतःचे गोल गोळे बघते आणि ह्या दोघींचे सेम मोदक बघते. शेवटी माय लेकीने एकसारखेच मोदक बनवून सगळ्यांच्या समोर आदर्शच ठेवलेला असतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते ते सगळं ठीक आहे, दोघींचेही मोदक छान झालेले आहेत, पण सायली अगं सेम टू सेम प्रतिमासारखे मोदक कसे काय तू बनवलेस? सायली सांगते मी तर हे असे मोदक लहानपणापासूनच बनवते, म्हणजे आश्रमात सुद्धा ज्या वेळेला मोदक बनवण्याची वेळ येते ना माझे मोदक हे असेच असायचे. बरं इतकंच नाही तर मी असेच नेहमी या आकारातच मोदक मांडून ठेवते आणि त्यामुळे मला नाही माहिती की प्रतिमा आत्या आणि माझे मोदक कसे सारखे झाले ते, असं म्हणत सायली आता सांगते आणि आम्ही बनवताना एकमेकीकडे पाहिलं सुद्धा नव्हतं, त्यांचं त्यांचं त्या बनवत होत्या आणि माझं माझं मी बनवत होते. आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते खरंच आहे, म्हणजे आई मुलीनेच बनवल्यासारखे हे मोदक बनलेत, तुमच्या दोघींचं कौतुक करावं तितकं कमी आहे. अर्जुन म्हणतो नुसतं कौतुक नाही तर तुम्ही दोघीजणी या कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेले आहात, असं म्हणत अर्जुन सुद्धा दोघींचं कौतुक करायला लागतो. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. तोपर्यंत अस्मिता मध्येच पचकते, खरं तर प्रतिमा आत्यासारखे मोदक आहेत ते बनवायला पाहिजे होते, ते म्हणजे तन्वीने ना तन्वीचे मोदक हुबेहूब प्रतिमा आत्यासारखे हवे होते, पण तन्वीचे मोदक तर हे असे गोल गोल गोळे झालेत, म्हणजे बॉल गोल गोल बॉल ते पण उसवल्यासारखे. कमालच झाली नाही का? म्हणजे कसं काय सायलीचे मोदक प्रतिमा आत्यासारखे होतात आणि तन्वीचे मोदक होत नाहीत, मलाच काही कळत नाही असं म्हणत अस्मिता मुद्दाम आता प्रियाला टोमणा मारत असते. प्रियाच्या रागाचा पारा चढतो आणि ह्या अस्मिताला धडा शिकवण्यासाठी प्रिया बोलायला लागते, ए अस्मिता तू काय सांगतेस ग मला, म्हणजे तुझे मोदक तरी कुठे ग कल्पना मामीसारखे होतात, तुला मोदक तरी येतात काय ग? मोदक तर सोड, तुला बाकीचा स्वयंपाक तरी येतो का? कल्पना मामी किती सुगरण आहे, किती छान छान पदार्थ बनवते, मग जर ती पदार्थ बनवते तर तिच्या मुलीला म्हणजेच तुला तुला का नाही बरं हे पदार्थ बनवता आले? ते काही नाही अस्मिता, जरा जास्तच बोलतेस तू, माझ्या आईचे बाकी सगळे मी गुण घेतलेत ना, तू मला नको ते काय सांगतेस असं म्हणत ती आता अस्मितावरती चिडलेली असते. अस्मिता म्हणते, अगं तुला इतकं चिडायला काय झालं, मी तर आपलं नॉर्मलच बोलत आहे ना. यावरती प्रिया म्हणते, नॉर्मल बोलताना दुसऱ्याला त्रास होईल याचा विचार तरी कर तू. यावरती अस्मिता म्हणते, अगं दुसऱ्याला त्रास होईल असं मी काही बोलले नाही, मी जे आहे ना ते खरंच बोलले. यावरती अर्जुन म्हणतो, जाऊ दे या विषयावरती भांडू नका असं म्हणत अर्जुन दोघींनाही शांत करतो. पण प्रियाला खूप राग आलेला असतो. एक तर ह्या अस्मिताने व्हिडिओ अर्धवट मला ऐकवला आणि आत्ता आत्ता सगळ्यांच्या समोर हे सगळं बोलती आहे आणि असा विचार करत ती असताना इकडे नागराज बाजू सावरत म्हणतो, नाही नाही पण ना आपल्या तन्वीमध्ये प्रतिमा वहिनींचे खूप गुण आहेत बरं का, म्हणजे बघा ना संयमीपणा, शांतपणा, एखाद्याला समजून घेणं, माया करणं, हे सगळं आपलं तन्वी बरोबर करते, बरोबर ना. त्यामुळे मला असं वाटतंय की आपली तन्वी ही प्रतिमा वहिनींची बरोबर पाठीराख करते, म्हणजे बरोबर सावलीच आहे. यावरती नागराजचं म्हणणं मध्येच तोडत रविराज म्हणतात, नागराज ते सगळं राहू दे, बरं चला आपण सगळ्यांनी छानपैकी आता मोदक खायचे आहेत ना असं म्हणत मुद्दामच रविराज या सगळ्यामध्ये आता हा विषय थांबवतात आणि तन्वी तू काळजी करू नकोस, मी तुझे मोदक खाईन. यावरती सगळेजण रविराजांना ऑल the best, म्हणजे हे मोदक खाण्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा असं म्हणत प्रियाचं आता मात्र इकडे सगळेच जण चेष्टा थट्टा मस्करी करत असतात. प्रियाच्या रागाचा पारा नुसता चढलेला असतो, प्रिया रागावलेली असते आणि या सगळ्यामध्ये नुसती आता ती चिडचिड करत असते. तोपर्यंत पूर्णाची मात्र पुन्हा एकदा विचार करायला लागते की खरंच या दोघींचे मोदक कसे काय एकसारखे, म्हणजे आत्ता नाही तर या दोघींचं बरंचसं काही आता सेम आहे असं पूर्णाजी विचार करते.
तोपर्यंत आता इकडे सगळेजण मोदक खात असतात, पण प्रियाच्या मनामध्ये असलेली ही इन्सिक्युरिटी काही जाता जात नसते आणि आता ती विचार करत असते की नक्की हा अर्जुन सायलीसोबत काय बोलतोय. आणि अर्जुन सांगत असतो, म्हणजे मी कितीही मोदक खाल्ले ना तरीसुद्धा मला मोदकाची क्रेविंग काही कमी होत नाहीये, मला खरं तर अजून मोदक खायचे आहेत. यावरती सायली म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी अजून एक दोन मोदक ठेवून दिलेले आहेत. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, thank you, म्हणजे तुम्हाला माझ्या मनात काय चाललंय हे बरोबर आणि अचूक ओळखता येतं बरं का, असं म्हणत आता मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांसोबत बोलत असतात आणि हे सगळं प्रिया पाहत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, बास करूया, कारण ती तन्वी आपल्याकडे अशा पद्धतीने पाहते आहे ना, तिने जर का संशय आला की आपण फक्त तिच्यासोबत नाटक करतोय तर हे नाटक आपलं सगळं बिघडून जाईल, मला तिच्याकडून सगळं सत्य काढून घ्यायचं आहे ना, असं म्हणत आता इकडे सायली म्हणते, हो सत्य काढून घ्यायचं आहे, तिच्याशी बोलण्याचं नाटकच करायचं आहे, ही गोष्ट मात्र तुम्ही विसरू नका. नाटक करता करता नको ते काहीतरी उद्योग करू नका म्हणजे झालं, असं म्हणत सायली आता अर्जुनला पुन्हा एकदा प्रियापासून लांब राहण्यासाठी दटावते. अर्जुन म्हणतो, हो हो नक्कीच. आणि प्रिया पाहत असते या दोघांचं काय चाललंय गुलुगुलू, म्हणजे हे दोघं जण नक्की काय बोलतायत, अर्जुन इतका गुलुगुलू का बरं तिच्यासोबत बोलत आहे, असा विचार करत प्रियाच्या मनामध्ये आता संशयाची पाल चुकचुकते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा पाणी पित असते. प्रतिमा पाणी पित असताना मागून नागराज येत असतो. नागराजच्या वेळेला मागून येतो, प्रतिमाचं त्याच्याकडे लक्ष नसतं आणि आता तो मात्र पुढे येत असतो आणि याच वेळेला त्याचा प्रतिमाला धक्का लागतो आणि प्रतिमा त्याच्याकडे पाहायला लागते. नागराजला पाहिल्यावरती प्रतिमा अशी एकदम भांबावते, तिला नागराजला पाहिल्यावरती भीती वाटायला लागते आणि सगळेजण तिकडे पाहायला लागतात. प्रतिमा बावरते. आत्तापर्यंत बऱ्याच दिवसामुळे तिचा घरामधला वावर वावर सहज साधा सोपा झालेला असतो, पण या गोष्टीमुळे प्रतिमा थोडीशी गडबडते आणि नागराजपासून लांब होते. त्यावरती नागराज म्हणतो, सॉरी सॉरी वहिनी, असं म्हणत नागराज तिची माफी मागायला लागतो. त्यावेळेला तिकडे आता सायली येते आणि प्रतिमा, त्या तुम्ही नागराज काकांना ओळखलं नाहीत का, तुम्ही इतक्या का बरं घाबरलेले आहात, असं म्हणत ती प्रतिमाला सावध करण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रतिमा मात्र रागारागाने नागराजकडे एकटक पाहत असते आणि आता सगळ्यांनाच प्रश्न पडतो की नक्की काय झालंय, प्रतिमा त्या इतक्या का भांबावलेल्या आहेत, इतक्या का घाबरलेल्या आहेत, नक्की काय झालंय त्यांना काही कळतच नसतं. मग आता इकडे सायली सांगत असते, प्रतिमा त्या अहो याच्या आधी सुद्धा हे आपल्याकडे आले आहेत. कल्पना म्हणते, अगं प्रतिमा खरंच नागराज भाऊजी आहेत हे, तू नाही का यांना ओळखलंस, असं म्हणत सगळेच जण प्रतिमाला समजवत असतात. सायली तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि हो प्रतिमा आत्या, अहो हे नागराज काका आहेत आणि तुमचे दीर आहेत, याच्या आधी सुद्धा ते आपल्या घरात आले होते आणि आत्ता तर सकाळपासून दिवसभर आहेत ना, तुम्ही नाही का ओळखलं त्यांना? असं म्हणत ते तिच्या मनामध्ये नागराजबद्दलची भीती आता कमी करण्याचं काम सगळ्यांचं चालू असतं. पण प्रतिमाला का कुणास ठाऊक नागराज ही व्यक्ती अजिबात आवडत नाही आणि आता ती त्यापासून लांबच राहत असते. त्यावर ती सायली सांगत असते, प्रतिमा आत्या मला असं वाटतंय की तुम्ही ना तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा, सकाळपासून तुमची खूपच दगदग दगदग झालेली आहे आणि त्यामुळे तुम्ही छानपैकी आराम करा, असं म्हणत सायली प्रतिमाला आराम करायला सांगते. मग प्रतिमा आराम करण्यासाठी वरती जाते. तोपर्यंत पूर्णाजी बाकी सगळेच आता आराम करण्यासाठी जातात. तोपर्यंत इकडे आता नागराज प्रियाकडे येतो आणि काय माती खाल्लीस ना ती बघितली मी, पण आता ना जे शेण खाल्लंयस त्यासोबत थोडासा चिखल पण मिक्स कर आणि ते पण खा, त्याशिवाय तुझी अक्कल ठिकाणावरती येणार नाही. एक काम करायला जातेस ना ते सुद्धा काम तुला अजिबात चांगलं जमत नाही, असं म्हणत चिडलेला नागराज प्रियावरती रागराग काढत असतो आणि तिकडून निघून जातो. प्रिया विचार करते, नाही नाही, या सगळ्यांना सडेतोड उत्तर मला द्यायलाच पाहिजे, म्हणजे मीच खरी तन्वी आहे आणि हे मला सिद्ध म्हणजे हे सगळ्यांच्या समोर निदान सिद्ध तरी करायला पाहिजे. मग आता चिडलेली अस इकडे प्रिया अस्मिताकडे येते. अस्मिताकडे आल्यावर ती काय गं अस्मिता, तुझं काय चालू होतं हे सगळं, म्हणजे तिकडे सगळ्यांच्या समोर तू मला काय बोलत होतीस? यावरती अस्मिता म्हणते, मी काय बोलले, जे खरं आहे तेच सांगण्याचा प्रयत्न केला. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, का सगळं खाली तुझं काय चालू होतं, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायचा होता, मला तो व्हिडिओ ऐकायचा होता आणि तो व्हिडिओ ऐकून मला या सगळ्यामध्ये ते मोदक बनवायचे होते, पण तू काय केलंस, तू मात्र धावत पळत तिकडून निघून गेलीस आणि मला मला मात्र तिकडेच ठेवलंस, त्यामुळे माझ्यापर्यंत तुझा आवाज पोचतच नव्हता आणि माझे मोदक करपले, खराब झाले आणि तुला माहिती आहे की तुझ्यामुळे माझे खो मोदक खराब झाले, तरी सुद्धा सगळ्यांच्या समोर हे मोदक प्रतिमा आत्यासारखे नाही आहेत, हे मोदक असे आहेत, सायलीचे मोदक तसे आहेत. तू त्यावरती अस्मिता म्हणते, काय ग तू मला बोलतेस की मी तुला बोलले, पण तू तरी काय केलंस, तू सुद्धा सगळ्यांच्या समोर मी काही काम करत नाही, मी माझ्या आईसारखी सुगरण नाहीये हे सुद्धा तू बोललीसच ना, मग तू जे बोललीस ना तेच मी बोलले, बाकी वेगळं काही मी बोललेलंच नाहीये, कारण तू सुद्धा मला बरंच काही बोलली होतीस, असं म्हणत अस्मिता आणि प्रिया एकमेकींशी भांडायला लागतात. त्यानंतर प्रिया म्हणते, असं काय करतेस अगं, आपलं आपला शत्रू एकच आहे ना, आपलं टार्गेटपासून आपण हलता कामा नये. म्हणजे सायली आपले जर का टार्गेट असेल तर सायलीला आपल्याला या सगळ्यामध्ये धडा शिकवायलाच पाहिजे ना, मग आपण दोघी का भांडतोय? अस्मिता म्हणते, हो की, म्हणजे आपण तर एकाच टीम मधले आहोत, आपण एकाच टीममधल्या आहोत, त्यामुळे आपण न भांडता या सायलीचा पत्ता कट केला पाहिजे. यावरती प्रिया म्हणते, मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करते. एक एक करत पुढे पुढे करत ती आपल्या सगळ्या माणसांना आपल्या बाजूने ओढून घेण्याचा प्रयत्न करते आणि आपण काय करतोय, आपण निवांतपणे गप्प बसतोय. ह्या सायलीचा काटा काढायचा असेल तर एकमेकींची उणीदुणी काढत बसणं योग्य नाहीये ना. अस्मिता म्हणते, हो ग हो, मला पण तुझं म्हणणं पटत आहे. या सायलीला ना पुढे पुढे करायची सवय आहे, पण काय ग तरी सुद्धा मला एक प्रश्न पडलाय की प्रतिमा आत्यासारखे हुबेहूब तिने मोदक कसे बनवले असतील. यावरती प्रिया म्हणते, ते जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, पण मीच या सगळ्यामध्ये तिची मुलगी आहे हे मात्र खरं आहे. असं म्हणत असतानाच इकडे अस्मिताला एक कॉल येतो. अस्मिता निघून जाते. प्रिया विचार करते, ह्या मूर्ख अस्मिताचं काय करायचं कळतच नाहीये. आज माझ्याच विरोधात उठली होती म्हणजे नाही नाही, या अस्मिताला लवकरात लवकर काहीतरी घोळात आपल्या घेतलंच पाहिजे. आता तोपर्यंतच अर्जुन विचार करत असतो की प्रियासोबत बोलून गोडगोड तिला काहीतरी आपल्याला वात्सल्य आश्रम केसबद्दलची माहिती मिळते का ती पाहावी, म्हणून आता अर्जुन इकडे प्रियाकडे आलेला असतो. तोपर्यंत प्रियाने फोन लावलेला असतो आणि ती फोनवरती नागराज किंवा महिपती या दोघांसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून तिने महिपतीला कॉल केलेला असतो आणि बोलत असतानाच तो फोन आता तिकडे ते कट करावा लागतो, कारण तिकडे अर्जुन आलेला असतो. अर्जुन आल्यामुळे मग मात्र आता प्रिया फोन कट करते आणि अर्जुन तू आलास, बरं झालं, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं असं प्रिया म्हणते. अर्जुन म्हणतो, हो ना. यावरती प्रिया म्हणते, बघितलंस ना किती घोळ झाला ते, म्हणजे सायलीने त्यावेळेला किती घोळ केला. माझ्या आईला ह्या सगळ्यामध्ये आपल्या बाजूने वळवून घेण्यासाठी ती आरतीचं ताट सुद्धा सोडतच नव्हती. मला खरंच तिचा खूप राग आलाय बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, हो म्हणजे सायलीचं सोड, पण तू तरी का बरं या सगळ्यामध्ये ते ताट सोडलं नाहीस? म्हणजे जर का तू ते ताट सोडलं नसतंस सोडलं असतंस नंतर तर प्रतिमात्याला लागलं असतं ना. प्रतिमात्याला किती तिथे भीती वाटत होती, आम्ही सगळ्यांनी बघितलं ना. त्यामुळे मला असं वाटतंय की तू न त्यावेळेला आरतीचं ताट ठेवायला होतंस, कारण त्या आरतीचं ताट प्रतिमा आत्यांच्या तोंडावरती पडलं, खाली पडलं किंवा आजूबाजूला कुठे पडलं तर किती मोठा घोळ झाला असता, तुला कळतंय ना. त्यामुळे मला असं वाटतंय की तू जरासं ओव्हर रिॲक्ट केलंस, ते ताट तू तिथेच ठेवायला हवं होतंस असं म्हणत अर्जुन इकडे मुद्दाम प्रियाला बोलत असतो, जेणेकरून प्रियाच्या मनात नक्की काय चाललंय हे त्याला समजेल. पण प्रिया मात्र आता सांगत असते, नाही रे अर्जुन, काही झालं नाहीये. आईने खरं सांगू का तर ओव्हर रिॲक्ट केलं, तिला ओव्हर रिॲक्ट करायची काय गरज होती, एवढं असं मोठं काय होणार होतं? काही नाही, आई काही लहान मुलगी आहे का? पण नाही, सगळ्यांच्याकडून पॅम्पर करून घ्यायची तिला लागले सवय आणि त्याच सायली फायदा उठवते आहे आणि सायली या सगळ्यामध्ये आता मात्र तिला खूप हे करण्याचा प्रयत्न करते आहे असं म्हणत आता इकडे प्रतिमाबद्दल बोलत असलेली प्रिया अर्जुनला मात्र हे काही पटत नाही. अर्जुन या सगळ्यामध्ये विचार करतो, म्हणजे तिच्या आईबद्दल हे सगळं बोलती आहे.
तोपर्यंत सायली आता प्रतिमाला भेटायला रूममध्ये येते. प्रतिमाला भेटायला रूममध्ये आल्यावरती ती म्हणते, प्रतिमा आत्या आज खरंच खूपच धमाल झाली नाही का? म्हणजे आपण दोघींनी कसे काय सारखे मोदक बनवले? म्हणजे मी तर तुमचे मोदक पाहिले नव्हते आणि तुम्ही माझे नाही, आपण दोघींनी एकसारखे मोदक बनवले, खरंच मला खूप कमाल वाटते. आणि त्यातून कमाल या गोष्टीची वाटते की आपण दोघींनी एकसारखी मांडणी पण केळीच्या पानामध्ये केली. खरंच नाही, मला तर खूपच गंमत वाटते. असं म्हणत सायली विषय काढते. प्रतिमाची कळी खूपच खुलते. त्यावरती सायली म्हणते, खरं सांगू का तर मी तुमची माफी मागायला आलेली आहे. म्हणजे प्रियाने तुमच्यासोबत जो काही प्रकार केलाय ना त्यासाठी मी तुमची माफी मागते. पण कसं आहे ना, तिचं मन साफ आहे, तिला ना आपल्या आईचं प्रेम नाही मिळालं, लहानपणापासून ती एकटी वाढले ना अनाथाश्रमामध्ये आणि त्यामुळे तिचं हे वागणं असं झालंय. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी प्रियाच्या वतीने तुमची माफी मागते. असं म्हणत सायली हात जोडून आता मात्र इकडे प्रतिमाची माफी मागायला लागते. प्रतिमा मात्र तिला सांगत असते, तू बोलतेस ना ते मला पटतच नाहीये. सायली म्हणते, म्हणजे काय, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? यावरती प्रतिमा सांगते, तू सारखं सांगत आहेस की ती माझी मुलगी आहे, ती माझी मुलगी आहे, पण मला असं मनातून वाटतंय की ती माझी मुलगी नाही आहे. पहिल्यांदा प्रतिमाने सायलीला आपल्या मनातली गोष्ट सांगितलेली असते की तन्वी ही माझी मुलगी नाहीये. सायलीला जरा धक्काच बसतो. सायली म्हणते, अहो असं काय करताय, लहानपणापासून ती आश्रमात वाढली, लहानपणापासून तिला आईचं प्रेम मिळालं नाही आणि त्यामुळे तुमच्यासोबत समोर आली ना की तिला ते प्रेम हवं असतं, बाकी काहीच नाही. यावरती अर्जुन म्हणतो, इकडे अर्जुन प्रियाला सांगत असतो, अगं पण तू असं कसं बोलतेस तन्वी, ती तुझी आई आहे ना, तुझ्या आईला काही हार्म झालं तर? यावरती प्रिया म्हणत असते, काही नाही रे, आई सुद्धा ओव्हर रिॲक्टच करते, त्या सायलीसोबत राहून तिला पण तीच सवय झाली, एवढं काय झालं असतं, काही झालं नसतं. ती सायली ना ताट सोडायला तयार नव्हती आणि प्रतिमा ओव्हर ऍक्टिंग करत होती, म्हणजे माझी आई ओव्हर ऍक्टिंग करत होती आणि त्यामुळे बाबा पॅनिक झाले आणि म्हणून मला ओरडा पडला. आता अर्जुनला अजिबात हे सगळं पटत नसतं आणि त्याला चारशे चाळीस वोल्टचा झटकाच बसतो आणि तो विचार करतो, स्वतःच्या आईबद्दल ही बोलते, म्हणजे माझ्या मम्माबद्दल मी किती अटॅच आहे, मम्माला एवढंसं काही झालं तर मला किती त्रास होतो आणि इतक्या वर्षानंतर हिची आई इकडे आलेली आहे तर हिला आईबद्दल काहीच नाही पडले, नाही नाही कुठेतरी पाणी मुरतंय. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, काय बोलताय तुम्ही प्रतिमा आत्या, तन्वी तुमची मुलगी नाहीये. यावरती प्रतिमा सांगते, नाही, तन्वी माझी मुलगी असूच शकत नाही, माझी मुलगी जर कोणी असेल तर ती तू आहेस. असं म्हटल्यावरती आता मात्र सायली इकडे प्रतिमाकडे पाहायला लागते. चक्क प्रतिमाने माझी मुलगी प्रिया नाही तर तूच माझी तन्वी आहेस या सगळ्याचा उलगडा केल्यावरती सायलीला धक्काच बसतो आणि त्यावरती प्रतिमा सांगते, खरं सांगू का तर तू मला आईच म्हण. यावरती सायली खूपच खुश होते. प्रतिमाला म्हणते, काय खरंच मी तुम्हाला आई म्हणू का? असं म्हणत सायली प्रतिमाला गच्च मिठी मारते आणि आता रडायला लागते. मायलेकींनी एकमेकींच्या डोळ्यात पाहत एकमेकींचं दुःख जाणून घेतलेलं असतं आणि म्हणून प्रतिमाने सायलीला आई म्हणण्याचा हक्क दिलेला असतो. सायली मिठी मारते आणि खरंच खरंच असं म्हणत ती रडायला लागते. दुसऱ्या क्षणाला सायलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती सांगते, खरं सांगू का तर तुम्ही मला इतका जो मोठा अधिकार दिलायत ना तो अधिकार मी नाही घेऊ शकत, कारण मी जर का तुम्हाला आई म्हटले ना तर हे प्रियाला आवडणार नाही. ती कशी रिॲक्ट करेल खरंच मला माहीत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला आई नाही म्हणू शकत. असं म्हणत सायली आता माघार घेते. प्रतिमा तिच्याकडे पाहतच बसते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते, ती म्हणजे प्रिया प्रतिमाबद्दल फारसं काही प्रेम दाखवतच नाहीये. इकडे सायली प्रतिमा दोघी जणी रडत असतात. तोपर्यंत अर्जुन रूममध्ये येतो आणि तो म्हणतो, मी सांगू का मिसेस सायली, म्हणजे तन्वी प्रतिमात्याची मुलगीच नाहीये. मी तिच्याशी इतकं बोलतोय ना, म्हटलं प्रतिमात्याची काळजीच नाहीये, कुठेतरी पाणी मुरतंय. या सगळ्यामध्ये प्रिया आपल्या सगळ्यांना उल्लू बनवते आहे. यावरती सायली सुद्धा घडलेला प्रकार सांगते की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या सुद्धा मला म्हटल्या की ती माझी मुलगी नाही. असं म्हणत हा सगळा घोळ काय आहे हे दोघं जण विचार करत असतात. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आपल्या आईबद्दल इतकं कोणी असं वागत नाही. आपल्या आईबद्दल आपल्याला किती काळजी असते. तुम्हाला जर का तुमची आई भेटली असती तुम्ही असं वागला असतात का? तुम्ही तुमच्या आईला डोक्यावर बसवून ठेवलं असतात की नाही? असं म्हणत अर्जुनने आता मात्र सायलीला या सगळ्यामध्ये प्रिया खोटी तन्वी असल्याचा खुलासा केलेला आहे आणि इकडे प्रतिमाने पण हाच खुलासा केलाय. आता तरी प्रियाची कारस्थानं उघडकीला येऊन या सगळ्यामध्ये सायलीच प्रतिमाची मुलगी आहे सिद्ध होणार का? पाहणं रंजक ठरणार.